नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर, अर्थात वेगवेगळे प्रोफेशनल परीक्षासाठी किंवा प्रोफेशनल कोर्सेससाठी आपण जी काही सीईटी आपण त्या ठिकाणी देतो त्यामध्ये वेगवेगळे कोर्स असतात. LLB 5 इयरपासून तर MPEdपर्यंत, अर्थात त्याच्यामध्ये B.Ed ELCT, B.Ed integrated LLB, BPEd हे सर्व कोर्स त्यामध्ये येतात. मात्र या कोर्सच्या प्रवेशासाठी आपण जर फॉर्म भरलेला असेल तर फॉर्म भरताना जे काही शेड्यूल दिलेलं आहे त्या शेड्यूलच्या अगदी खाली काही महत्त्वाच्या सूचना सीईटी सेलने दिलेल्या आहेत. त्या सूचना इंग्लिशमध्ये आहेत, मात्र त्या सूचनांचा अर्थ काय होतो हे केवळ माहितीसाठी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, कारण याच माहितीचा तुम्हाला भविष्यामध्ये सुद्धा उपयोग होणार आहे. नेमकी सीईटी सेलने महत्त्वाच्या कोणकोणत्या सूचना दिलेल्या आहेत, ज्या सूचना महाविद्यालय, विद्यार्थी यांना सर्वांना प्रवेश घेताना अत्यंत त्या महत्त्वपूर्ण असणार आहे, त्याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मात्र हा व्हिडिओ पुढे घेऊन जाण्या अगोदर एक विनंती विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर अधिक वेळ न घेता आपण पुढची माहिती पाहूया. आताची ही जी सूचना आहे विद्यार्थी मित्रांनो, ती सर्व प्रोफेशनल कॉलेजेससाठी लागू आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांनी सीईटी फॉर्म भरलेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना ही माहिती नक्कीच एक महत्त्वपूर्ण असणार आहे. गृहीत धरूया की काही विद्यार्थी जे LLB 5 वर्षासाठी असतील किंवा BPEdसाठी असतील किंवा MEdसाठी असतील किंवा B.Ed MEdसाठी असतील, LLBसाठी असतील किंवा BA B.Ed इंटिग्रेटेडसाठी असतील किंवा BA B.Ed ELCT, ज्याला आपण जनरल ELCT असं म्हणतो, किंवा MPEdसाठी असतील, या चारही किंवा अनेक प्रोफेशनल कोर्सेस जे आहे त्या कोर्सेसच्या संदर्भातली महत्त्वाची सूचना जे आपण ज्या काही एरर किंवा त्रुटी ज्या आहेत त्या चेक करू शकत होतो, ही डेट आता आपल्याला आपल्यापासून निघून गेलेली आहे. मात्र ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी वेळापत्रकाकडे लक्ष देऊन तो फॉर्म जो आहे, ती प्रोसिजर जी आहे पूर्ण केलेली आहे आणि अभ्यासाला सुरुवात केलेली आहे, अशा विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांनी या सर्व प्रोफेशनल कॉलेजला कोणत्या ना कोणत्या परीक्षेसाठी CETसाठी फॉर्म भरलेला आहे, अशांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना ज्या CET सेलने त्यांच्याच जे काही वेळापत्रक आहे त्याच्या खाली दिलेल्या होत्या, मात्र अनेक विद्यार्थ्यांनी त्या अद्यापही पाहिलेल्या नाही. मात्र त्याचा मराठीत अर्थ काय होतो तोच अर्थ या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हे महाविद्यालय आणि विशेष करून विद्यार्थी यांना ही माहिती असणं गरजेचं आहे. केवळ माहितीसाठी हा व्हिडिओ या ठिकाणी तयार करीत आहे. पाहूया नेमकं ती कोणती माहिती आहे ती. इथं असं म्हटलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो की उमेदवारांना आणि प्रवेश घेणाऱ्या महाविद्यालयांना ही एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी आहे. तर ही सूचना कोणती आहे ती सुद्धा आपण या ठिकाणी अर्थ घेणार आहोत. उमेदवारांना आणि प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना महत्त्वाची एक सूचना, तर ती सूचना कोणती आहे? हे उच्च शिक्षणासाठी तात्पुरती CET वेळापत्रक आहे. जे काय आपण CET वेळापत्रकावर आपण अनेक जण अनेक प्रश्न उपस्थित करतो किंवा पाहतो, तर ही केवळ एक तात्पुरती वेळापत्रक आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे, कारण काळानुरूप आणि वेळेनुरूप याच्यामध्ये बदल होऊ शकतो, हा एक महत्त्वाचा भाग. मात्र याचा एक अनुभव मागच्या काही CET परीक्षांचा पाहिला विद्यार्थी मित्रांनो की जे काही टेंटेटिव्ह टाइम टेबल दिलेलं आहे त्यानुसारच अनेक परीक्षा झालेल्या आहेत, हे सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. मात्र दुसरी काय म्हटलेलं आहे, दाखवलेल्या तारखा IT पायाभूत सुविधेच्या उपलब्धतेनुसार बदलू शकतात. मुख्यत्वे महाराष्ट्र राज्यात ऑनलाईन परीक्षा आयोजित करणे आणि इतर तारखा विद्यापीठे आणि इतर राष्ट्रीय एजन्सीतर्फे आयोजित परीक्षा यांचा सगळ्यांचा ताळमेळ पाहून आणि ज्या काही information टेक्नॉलॉजीच्या ज्या काही पायाभूत सुविधा आहेत त्या पायाभूत सुविधानुसार यामध्ये बदल होऊ शकतो, असं त्यांनी हे सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. तिसरी बाब अशी म्हटलेली आहे, अनेक परीक्षा एकाच वेळी घेतल्या जात असल्याने CET व इतर परीक्षांचा सामना करावा लागतो. परीक्षा होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणजे वेगळ्या परीक्षा CET सेलने प्रस्तावित तारखेत बदल करणार नाही. उमेदवारांनी तो वेळ देत असलेल्या परीक्षांमध्ये हुशार निवड करणे अपेक्षित आहे. हुशार निवड या अर्थाने की जर दोन परीक्षा एकाच वेळेस येत असेल आणि त्याच वेळेस जर CET परीक्षा येत असेल तर अशा परीक्षेचा सामना करताना असं म्हटलेलं आहे की जो विद्यार्थी इंटेलिजंट असेल त्यांनी त्याची योग्य प्रॉपर निवड जी आहे ती त्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की CET परीक्षाच्याच अनेक परीक्षा ज्या आहेत ते एकाच वेळेस त्या ठिकाणी येत असतात. आता चौथी बाब अशी म्हटलेली आहे, आवश्यक असल्यास वेळापत्रक बदल करण्याचा अधिकार सक्षम अधिकाऱ्यांनी राखून ठेवलेला आहे. अर्थात CET सेलचे जे काही सक्षम अधिकारी असतील त्यांनी तो राखून ठेवलेला आहे. वेळापत्रकातील बदलाबाबत कोणतीही जाहिरात, SMS, email नसतील, म्हणजे कोणतीही information तुम्हाला त्या ठिकाणी वेळापत्रकाच्या संदर्भात येणार नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं अपेक्षित आहे. सर्व अपडेट कोर्सच्या वेब पेजवर पोस्ट केले जातील आणि ते उमेदवारांना बंधनकारक असतील. त्यामुळं तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर किंवा संबंधित जे काही ऑथेंटिक यूट्यूब असतील तर त्यांच्यावर जाऊन ही माहिती पाहणं आवश्यक आहे. अद्यतने सूचना आणि सूचनांसाठी नियमितपणे कोर्स वेबसाईट तपासा. अद्ययावतपणे CET form भरणे आणि CET परीक्षेचे वेळापत्रक, म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या जे काही कोर्ससाठी CET form भरलेला असेल, कोणी B.Ed.साठी भरलेला असेल, कोणी इंटिग्रेटेडसाठी भरलेला असेल, कोणी LLBसाठी भरलेला असेल किंवा इतर आणखीन गोष्टींसाठी भरलेला असेल तर त्या त्या वेळेस ते वेळापत्रक ते तपासणं हे एक महत्त्वाचं काम या ठिकाणी आहे. CET अर्ज भरणाऱ्या उमेदवारांनी सूचना क्रमांक 1 वाचले. सूचना क्रमांक 1 अर्थ असा आहे की 27 जानेवारी 2022 रोजी जी काही माहिती पुस्तिका B.Ed.ची त्या ठिकाणी निघालेली होती तर ती वाचणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, ती वाचलेली आहे असं त्या ठिकाणी अर्थ या ठिकाणी घेतला गेलेला आहे. शेवटी सबमिट करण्यापूर्वी उमेदवारांनी भरलेल्या अर्जाची काळजीपूर्वक पुनरावलोकन करावे. CET अर्जाचा फॉर्म, म्हणजे तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर त्याचं तुम्ही रिव्ह्यू करणं आवश्यक आहे, पुनरावलोकन करणं आवश्यक आहे. जर तुम्ही खात्री जर बाळगत असाल का नाही फॉर्म हा बरोबर आहे आणि आपण जे काही पुनरावलोकन केलेलं आहे ते योग्य आहे तर आपल्याला त्या अर्थाने त्या ठिकाणी तो अर्थ त्या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे की आपला हे फॉर्म जो आहे तो बरोबर आहे. आता अर्जाच्या फॉर्मच्या संदर्भात काय म्हटलेलं आहे, शेवटी सबमिट केलेला अर्ज कोणत्याही स्थितीत संपादन केले जाणार नाही. एकदा तुम्ही सबमिट केले तर यापूर्वी सबमिट करण्याची किंवा करेक्शन करण्याची जी काही आपल्याला सध्या माहिती दिलेली होती अशी होती की तुमच्या नावामध्ये किंवा फोटोमध्ये, सहीमध्ये काही बदल असेल, आडनावामध्ये बदल असेल तरच आपण एडिट करू शकत होतो. मात्र जर सबमिट केलेला अर्ज इतर कोणत्याही गोष्टीमध्ये आपण एडिट करू शकत नाही. मात्र या ठिकाणी विद्यार्थ्यांना ही एक गोष्ट सांगणं गरजेचं आहे की भविष्यकाळामध्ये जेव्हा तुम्ही परीक्षा देऊन येता तेव्हा तुम्हाला सीईटी सेल संपादन करण्यासाठी ठराविक काळ, ठराविक दिवस त्या ठिकाणी देत असतो आणि त्या कालावधीमध्ये आपण त्या आपल्या फॉर्ममध्ये काही चुका असतील तर आपण त्या दुरुस्ती करू शकतो. हा मात्र आशावाद या ठिकाणी महत्त्वाचा वाटतो आणि हे नेहमी होत असतं. दुसरा एक दहावी सूचना अशी आहे की एकदा भरलेले शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. ही एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी आहे. उमेदवारांनी भरलेल्या अर्जाची प्रत हार्ड आणि सॉफ्ट फॉर्मॅटमध्ये ठेवावी. ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया भरताना ते सबमिट करणं आवश्यक आहे. तुम्ही कोणतेही फॉर्म, कोणताही ऑनलाईन जेव्हा भरता, तुम्ही जेव्हा प्रिंटआउट घेता, हार्ड कॉपी घेता, तेव्हा तिची एक प्रिंट आउट जी आहे तुमच्याकडं असणं अपेक्षित आहे, कारण ती तुम्हाला कधीही पुढे सबमिशनसाठी लागू शकते. कारण बऱ्याच वेळेस आपण इकडे तिकडे ठेवून देतो आणि त्याची किंमत जी आहे आपल्याला नुकसानीच्या स्वरूपामध्ये चुकावी लागते. 12 नंबरची एक सूचना आहे, चुकीची माहिती सादर करणाऱ्या उमेदवारांवर दंडात्मक व कायदेशीर कारवाई केली जाईल, जे उमेदवारांनी वैध कायदेशीर पुराव्याद्वारे सिद्ध केलेले नाही. आणि तुम्ही एखादी गोष्ट त्या ठिकाणी टाकली, उदाहरण आपण असं म्हणूया की आपण कास्ट मध्ये आहोत असं दाखवलं आणि त्यापैकी कोणतेही आपण डॉक्युमेंट सबमिट केले नाही किंवा चुकीची माहिती त्या ठिकाणी दिली किंवा आपण एक प्रकारे काहीतरी एक खेळकर वृत्तीने काही चुकीच्या गोष्टी केलेल्या असेल तर ते त्यांना दंड असेल. दंड काय असेल की एक प्रकारे तुम्ही प्रवेश प्रक्रियेमधून बाहेर त्या ठिकाणी फेकले जाऊ शकतात. तिसरी एक सूचना आहे, सीईटी सेल उमेदवारांनी संदर्भित करावयाच्या पुस्तकाची यादी शेअर करत नाही. म्हणजे तुम्ही असं गृहीत धरत असाल की सीईटी सेलने सिलेबस दाखवलेला आहे, मग त्याची पुस्तकाची यादी वगैरे असं काही शेअर ते करत नाही. त्यामुळे आपल्या बेसवर, आपल्या जबाबदारीवर आपल्याला अभ्यास त्या ठिकाणी करावा लागतो. उमेदवारांनी नामांकित क्षेत्रातील शिक्षणतज्ञ शिक्षकांची मदत त्या ठिकाणी घ्यावी. जे कोणी त्या क्षेत्रामध्ये निपुण असेल तर त्या ठिकाणी शिक्षणतज्ञ असेल, शिक्षकांची मदत घ्या असेल तर ती घ्यावी. शक्यतो विद्यार्थी बऱ्याच अंशी यूट्यूबर्सची मदत त्या ठिकाणी घेत असतात, कारण बऱ्याच अंशी अनेक जण यूट्यूबच्या माध्यमातूनच अभ्यास पूर्ण करीत असतात. ही एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी नमूद करणं आवश्यक आहे. असं एक या ठिकाणी म्हटलेलं आहे, केंद्रीकृत प्रवेशासाठी म्हणजे सेंट्रलाइज जी काही प्रवेश प्रक्रिया जी सुरू होती तर उपलब्ध जागा अत्यंत मर्यादित असतात किंवा मर्यादित असल्याने आणि त्यांची संख्या सीईटी उत्तीर्ण झालेले उमेदवार खूप मोठे आहेत असं जर निदर्शनास आलं किंवा येतं, सीईटी सेल उमेदवारांना सल्ला देते, अशा वेळेस सल्ला देते की सीईटीसाठी चांगली तयारी करा. म्हणजे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की सीईटीसाठी चांगली तयारी करा आणि सीईटीमध्ये जागा मिळवण्यासाठी जास्तीत जास्त मार्क मिळवणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. यापूर्वी मी अनेक व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं आहे की तुम्ही जास्तीत जास्त मार्क मिळवा, कारण तुमचे मार्क्स, तुमचं मेरिट जे आहे ते तुम्हाला उत्तम कॉलेज मिळवण्यासाठी मदत करू शकते. या ठिकाणी एक म्हटलेलं आहे, सर्वोच्च संस्था मान्यताप्राप्त मजबूत शैक्षणिक असलेले नॅक मान्यताप्राप्त संस्था उत्कृष्टता आणि क्लासमध्ये सर्वोत्कृष्ट असणे शिकवण्याची सुविधा देते. याचा अर्थ असा आहे की जर तुम्हाला मार्क चांगले मिळाले आणि चांगल्या महाविद्यालयामध्ये तुम्हाला जर एक प्रकारे प्रवेश मिळाला आणि ते जर नॅक ॲक्रिडेटेड म्हणजे नॅक मान्यता असले तर त्या ठिकाणी शिकण्याची आणि शिकवण्याची सुविधा जी असते ती उत्तम असते. त्यामुळे जास्तीत जास्त मार्क मिळवणं आवश्यक आहे असा त्याचा सरळ साधा अर्थ त्या ठिकाणी निघतो. ही सर्व माहिती जी आहे ती आयुक्त आणि सक्षम अधिकारी, महाराष्ट्र राज्य प्रवेश परीक्षा नियंत्रण सेल, मुंबईतर्फे जी काही आहे पब्लिश करण्यात आलेली आहे. याचं मराठी जे आहे अर्थ किंवा इंग्लिशमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना, ग्रामीण विद्यार्थ्यांना कळत नाही, ते केवळ त्यांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. कारण आपण फॉर्म भरलेला आहोत आणि फॉर्म भरल्यानंतर आपण निश्चिंत झालेलो आहोत असा अर्थ नाही निघता. आपल्याला सीईटी सेल हे म्हणते की तुम्ही चांगले मार्क मिळवा, चांगला अभ्यास करा आणि जास्तीत जास्त चांगलं मजबूत शैक्षणिक संस्था ज्या ठिकाणी नॅक आहे, ज्या ठिकाणी मान्यताप्राप्त उत्कृष्ट अध्यापन त्या ठिकाणी होतं, अशाच संस्थेमध्ये तुम्ही प्रवेश घेणं कधी योग्य राहील असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे तुम्ही अभ्यासाला लागलेले असाल सीईटीच्या. आणि जाता जाता एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की सीईटीची तयारी कशी करावी या संदर्भातला सिलेबस, पॅटर्न, काही MCQ आहेत, काही प्रश्न आहेत, त्यानंतर बुक्स आणि मटेरियल, स्टडी मटेरियल आपण कुठून जमा करावे या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे. त्यामुळं kalabharti art of टीचिंगवर यूट्यूबवर जर गेले आणि त्या ठिकाणी असलेल्या फोटोवर क्लिक केलं तर प्लेलिस्ट त्या ठिकाणी येते आणि प्लेलिस्टमध्ये सीईटीची तयारी कशी करावी या संदर्भातले व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर नक्कीच तुमच्या उपयोगाचे ते असणार आहे. चला तर ही होती माहिती विद्यार्थी मित्रांनो सर्व जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं आवश्यक वाटत होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. मी प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न जो आहे तो या माध्यमातून करणार आहे. चला तर मला परवानगी, मात्र जाता जाता एक विनंती, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर केवळ आणि केवळ तुमच्यासाठी ही माहिती आम्ही जमा करीत असतो. त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माहितीसुद्धा इतरांना पाठवा. शिवाय खाली बेल आयकॉन दिलेला आहे तो सुद्धा ऑन ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत राहतील. चला तर पुन्हा एकदा परवानगी. जय हिंद, जय भारत.